विकासजी नमस्कार. Rajyamajha न्यूजून बोलतोय. आपल्यावरती एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आपण दिलेल्या माहितीप्रमाणे सांगितलं की जो गुन्हा आहे तो बनावट आहे. काय नेमकं एकंदरीत आपलं म्हणणं आहे?
साहेब नमस्कार, मी विकास सोमेश्वर बोलतोय. त्यांचं असं म्हणणं आहे त्या विनायक पिल्ले यांचा की आम्ही या लोकांना मारलंय. कधी मारलंय बोलतात रक्षाबंधनला. ठीक आहे, आता त्यांनी गुन्हा दाखल केले दहीहंडीला, म्हणजे 8 दिवस उलटून गेल्यानंतर त्याला समजतंय की मला या लोकांनी मारलंय. तो काय बोलतो, मी घाबरलो यासाठी मी या लोकांचं नाव घेतलं नाही, असं काहीतरी तो स्टेटमेंट देतोय. पण हा तो पण एक स्वतःच्या जीवावर लढणारा माणूसच आहे ना. एक म्हणजे ते लोकांनी काय बोलतायत की आम्हाला तू मारलंय. आता 8 दिवस तू काही बोलत नाही, कुणाचं तरी ऐकून किंवा अंबरनाथ म्हणजे काही लोक आहेत, अंबरनाथ म्हणजे काही लोक, काही नेते मंडळी अशी आहेत जे राजकारणमध्ये जे गजकरण असतो ना, ते गजकरण अंबरनाथमध्ये आहे. ते लोकांनी त्यांना जाऊन भेटले, आमच्यावर त्यांनी एक कट रचला की जो तू तुला जे ते ॲक्च्युली त्याला कोणी मारलं बिरलं नाहीये, तो स्वतः वाडीमध्ये जाऊन पडला होता, वाडीमध्ये दारू पिऊन कुठेतरी पडला होता. आणि त्यानंतर तो बोलतोय मी जावसाईला हॉस्पिटलला गेलो, त्यानंतर तो कंदोईला ॲडमिट झाला, त्यानंतर तो इथं आपल्या नेरळ हॉस्पिटलला ॲडमिट झाला. माझं काय म्हणणं आहे साहेब, तो एक ठाणा जिल्हा बंदीवाला गुन्हेगार आहे, 302चा आरोपी आहे. हा 302चा आरोपीचा 326 आमच्यावर त्यांनी केलंय. तर ह्या सगळ्यांनी एवढं त्या मॅटर धरून उचलून ठेवले की एखादा आपण साधू संतला मारले की काय. आणि आम्ही तर सांगतो आम्ही त्याला मारलंच नाही. हे सगळं काही बनावट एक खेळ आमच्या मागे साजिश रचलेली आहे. त्याचं कारण काय, येणाऱ्या विधानसभा इलेक्शनमध्ये आमचे आमदार साहेब आहेत, त्यांना कुठंतरी धक्का लागो, त्यासाठी आमच्यासारख्या कट्टर कार्यकर्त्यांना त्यांच्याशी दूर करण्यासाठी, लांब करण्यासाठी आमच्यावर खोटे केसेस करून, आम्हाला फरार करून किंवा आम्हाला जेलमध्ये टाकण्याची काहीतरी अंबरनाथमध्ये नेते मंडळीची एक कट आहे. यामागे कोण आहे आम्हाला सगळं काय आहे, यांचे पुरावे देखील आमचे पण आहे की कोणाच्या बंगल्यावर गेले, कोणाने पैसे दिले.
याच्यामध्ये एक असं आहे की विनायकजी पिल्ले जेव्हा बोलतायत माईक समोर, तर ते सरळ सरळ तुमची सगळ्यांची नावं घेत आहेत. तर लेनिन मुक्कू यांचं नाव त्यांनी नाव घेतलेलं आहे, तर तुमचं देखील नाव घेतलेलं आहे आणि गुड्डू रसाळ यांचं देखील त्यांनी नाव घेतलेलं आहे. त्यांनी सांगितलं सुद्धा की किडनॅप करायचा प्रयत्न केला आणि नंतर मग तुमच्या ऑफिसला नेऊन मारलं चिंचपाडा परिसरामध्ये आणि नंतर अंबरनाथच्या ऑर्डिनन्स परिसरात नेऊन सोडलं. याच्यामध्ये काय
याबद्दल मी काय सांगतो, एक तर विनायक पिल्लेला मी ओळखत नाही, या विनायक पिल्लेला मी कधी बघितले नाही. विनायक पिल्ले राहतो जावसाईमध्ये, त्यांचा आणि <clears throat> Lenin मुकू यांचा काहीतरी वाद आहे. त्या 302 मध्ये त्यांनी राकेश पाटील यांचा मर्डर केलेला तो आरोपी आहे. त्यामध्ये आपले जे नगरसेवक लेनिन मुकू आहे त्या लोकांनी याला अटक करण्यासाठी लेनिन मुकू यांनी प्रयत्न केले होते. दुसरी गोष्ट, भरत आणि याचं लेनिनचं जुनं काहीतरी वाद आहे त्यांचा. या सगळ्यामध्ये त्यांच्या वादमध्ये मला आणि लेनिनना त्या आमच्या दोघांचे शत्रू एकच, हे शत्रू कुठेतरी एक झालेले आहेत, एकत्र येऊन आम्हाला कुठेतरी फसवण्याचं काम आज अंबरनाथमध्ये चाललंय. आणि अंबरनाथच्या नागरिकांना तसेच अंबरनाथच्या पत्रकारांना तसेच अंबरनाथच्या नेत्यांना सगळ्यांना माहित आहे की अंबरनाथमध्ये कोण कट रचतो, पैसे कोण पुरवतो, कुणाला फसवायचं, कुणाला काढायचं, कुणाची खून करायची. आपल्याला पण माहिती आहे अंबरनाथमध्ये किती रक्तरंजित इतिहास आहे. जे शरण येत नाही त्याचा खून करा किंवा त्याची बदनामी करा. हेच कट आमच्यावर आहे.
बरं, याच्यामध्ये एक विषय असा आहे की ज्या वेळेस लेनिन मुक्कू यांनी भरत पाटील यांच्या प्रकरणामध्ये ते मुख्य साक्षीदार होते विनायकजी पिल्ले, तर विनायक पिल्ले यांनी साक्ष देऊ नये म्हणून लेनिन मुक्कू यांनी मारहाण केली, मुख्य हे कारण आहे.
आणि येणाऱ्या एक हां हां
तर खरंच हे विनायक पिल्ले जे आहेत ते भरत पाटील यांच्या प्रकरणामध्ये साक्षीदार आहेत का?
हां साहेब, ते लोक त्यामध्ये त्या दोघांमध्ये ते साक्षीदार आहे. पण ललित मुकुनी जर मारलं असतं साहेब, 15-20 मिनिट त्याला बोलतात त्या माझ्या ऑफिसला मारलं, नंतर 1.5 तास बोलतात त्याला ऑर्डनन्समध्ये मारलं. साहेब, 5-6 लोकांनी जर मारलं असला तर ते तर कुठंतरी ऐकलं असेल किंवा तो 1.5 तास मार खातो तेवढं तर तो बलवान नाही आहे. 1.5 तासामध्ये एखादा माणसाचा मृत्यू होतो ना. आणि तो बोलतोय यशोदा बार येथून मला उचललं आणि चिंचपाड्या ऑफिसमध्ये आणलं. माझ्या स्वतःच्या ऑफिसमध्ये साहेब 5 कॅमेरे आहेत. त्यानंतर माझ्या ऑफिस ते यशोदा बारपर्यंत कमीत कमी 30-40 कॅमेरे आहेत. कुठंतरी आम्ही दिसलं पाहिजे ना साहेब. हे यामध्ये सगळं काय असं साबितच होतोय की काहीतरी आपल्या अंबरनाथचे गचकरण लोकांनी मिळून आम्हाला फसवण्याचं हे काम केलेलं आहे.
पण मग विनायक पिल्ले यांनी ज्यावेळेस तुम्हाला फसवण्याचा तुमचा संशय आहे, तर तुम्ही पोलिसांना याबाबत काही माहिती दिली आहे का?
आणि त्यांचाही काय कसला संशय?
विनायक पिल्ले यांनी तुम्हाला फसवल्याचा संशय तुम्ही व्यक्त करतायत ना, त्यांनी केलेले आरोप खोटे आहेत असं तुम्ही म्हणतायत, तर पोलिसांना याबाबत तुम्ही काही माहिती दिली आहे का?
हां, आम्ही पोलिसांसमोर गेलोच नाही ना. जर आमचं नाव एखादा FIR मध्ये येतो तर तो हो पोलिसांसाठी आरोपी झाला, तर आपण पोलीस स्टेशनला गेलोच नाही. पण जेव्हा माझी बेल होईल, म्हणजे जामीन होईल, त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला जाऊ आणि आमचा मागे कोणी कट रचला आहे त्याचा आम्ही पत्रकार परिषद घेऊन सगळ्यासमोर ते मांडणारच आहे आम्ही.
विकासजी, एक शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला. तुम्ही जिथे आता कुठे आहात त्याचं तुमच्यासोबत ज्या या प्रकरणातले जे मुख्य आरोपी ज्यांना ठरवलं गेलंय, लेनिन मुक्कू, जे मागच्या प्रकरणात देखील 307 आरोपी आहेत, त्यांचे ते तुमच्यासोबत आहेत का?
बोला ना. हां हां
त्यांच्याशी संवाद होऊ शकेल का?
साहेब, तो मुख्य आरोपी नाही आहे. मुख्य आरोपी त्यामध्ये गुड्डू रसाल आहे. हा जो लेनिन मुक्कू आहे ते चौथ्या नंबरचा आरोपी आहे, त्या माझ्यासोबतच आहे.
चौथ्या नंबरचे आरोपी. ओके, तर त्यांच्याशी जरा चर्चा करता येईल का?
देतो मी 2 मिनिटं, 1 मिनिट.
हॅलो.
हॅलो.
हां साहेब, नमस्कार.
लेनिनजी नमस्कार. आपल्याकडे जो तुमच्यावरती आरोप करण्यात आलेला आहे तुमच्यावरती की मुख्य साक्षीदार जो आहे विनायक पिल्ले, त्यांना तुम्ही मारहाण केली आहे की 20 तारखेला होणाऱ्या सुनावणीसाठी तुम्ही जाऊ नये यासाठी तुम्ही त्यांना मारहाण केली आहे. काय या प्रकरणामध्ये एकंदरीत आहे?
सर, 20 तारीख को जो है राकेश पाटिल का जो मर्डर केस का तारीख था, वो मेरा 307 का तारीख नहीं था जिसमें वो जो मेरा विटनेस है।
और दूसरी बात, जैसा ये बात है कि उसको जब भी जिला बंदी है, थाना जिला बंदी, मुंबई जब जिला बंदी है, तो वो आरोपी नहीं इधर आना नहीं चाहिए अंबरनाथ में। और वो आके जो, और उसका जो आपने FIR पढ़ा क्या साहब, स्टेटमेंट जो है FIR में उन्होंने क्लियर कट लिखा है उसने कि मैं स्कूटर से गिर गया करके।
हं, हं.
और उसके 8 दिन के बाद जो है ये सब प्लानिंग करके हमारे ऊपर झूठा केस बनाने की कोशिश कर रहे हैं। जबकि ये 2020 में ये विनायक पिल्ले इन लोग ने मेरा सुपारी दिया था इन लोग ने, इनका मैंने वो सब ओपन किया था, इनके ऊपर गुना दाखिल हुआ था 120 बी का, मेरा मर्डर का।
हं. तुम्ही म्हणतायत की 20 तारखेला राकेश पाटील यांची सुनावणी होती आणि भरत पाटील यांची सुनावणी नव्हती.
और सुनावणी त्यांची तारीख होती.
पण भरत पाटील यांची सुनावणी होती असं त्यांचं विनायक पिल्ले बोलतायत.
खोटं बोलतायत ना साहेब ते. तुम्ही 20 तारीखच्या तुम्हाला कोर्टाचा मी चार्ट पाठवतो, तुम्ही बघा कुठल्या तारीख होती त्यांची, आणि आता 2 तारीख आहे.
म्हणजे 20 तारखेला राकेश पाटील मर्डर प्रकरणातली तारीख होती.
हो, 307 आमची तारीखच नव्हती, आमची 307 आमची
भरत पाटील यांच्या 307 प्रकरणातली कुठली तारीख नव्हती?
नव्हती.
अच्छा. म्हणजे त्यांचे आरोप तुम्ही खोटे ठरवतायत.
खोटंच केलं आहे ना साहेब तुम्हाला एवढ्या त्याच्यामध्ये साहेब आमच्यावर जे रॉबरीचा जे गुन्हा दाखल केला आहे त्याच्यामध्ये ते FIR मध्ये कुठेच त्यांनी सांगितलं नाही आहे.
हं.
पूर्ण तुम्ही FIR वाचा, त्याच्यामध्ये कुठंच सांगितलं नाही की माझ्या काय खिशातून हे पैसे काढलेत का, माझे चेन काढलेत का, माझे काय घेतलं या लोकांनी.
हं, हं. नाही पण त्यांनी मीडियासमोर
आणि त्याच्यावर तर पोलिसांनी खोटं त्याच्यामध्ये कलम टाकलाय रॉबरीचा.
हं, हं, हं. मीडियासमोर बोलताना ते असं म्हणालेत की मी रक्षाबंधनाहून घरी जात असताना 20 तारखेला साक्ष होती आणि ती साक्ष देऊ नये म्हणून मुक्कू यांचे सहकारी गुड्डू रसाळ यांनी आमचं अपहरण करून पहिले मारहाण केली चिंचपाडा परिसरात आणि त्यानंतर ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये नेऊन सोडलं आणि फक्त एवढंच म्हणणं होतं की साक्ष द्यायला जाऊ नको नाहीतर जीव मारून टाकेल. यामध्ये किती तथ्य आहे? काय बोलता तुम्ही यावरती तुमची प्रतिक्रिया काय?
पूर्ण पूर्ण खोटं आहे साहेब. तुम्ही 20 तारखेचा तुम्ही मी कोर्टाचा तुम्ही हे बघा की 20 तारखेला कुठलं भरत पाटीलचा तारीख होता का त्याच्यामध्ये.
हं.
ते 20 तारखेला राकेश पाटीलची हत्याची जे तारीख आहे ते तारीख होती त्यांची, आणि म्हणून तो ते इथं आला होता तो, असं तो बोलतोय.
हं, हं.
पण 20 तारखेला मला माहिती आहे ते राकेश पाटीलची हत्याची केस होती त्या दिवशी.
हं.
आणि राकेश पाटीलच्या ज्या हत्यानंतर जेव्हा हे लोक पळाले, या लोकांना मी पोलिसांना मदत करून 4 तासात या लोकांना पकडून दिलं मी.
हं.
आणि हे सगळं माझ्यावर आता हे लोक, मी ते कोर्टाचा फॉलोअप घेतोय सुप्रीम कोर्टपर्यंत, म्हणून हे लोकांनी माझ्यावर राग करून असं माझ्यावर खोटे केसेस करतायत.
हं. ओके.